नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आपण जाणून घेऊया लेक लाडकी योजनेतून मुलींसाठी एक लाख रुपये कसे मिळवायचे आणि त्याचा अर्ज कसा करायचा ते आज आपण जाणून घेऊया. कोणत्याही योजनेचा फॉर्म अप्लाय करण्याआधी त्या योजनेबद्दल माहिती जाणून घेणे हे जास्त महत्त्वाचे असते. तर आज आपण जाणून घेऊया लेक लाडकी योजना काय आहे. या योजनेसाठी राज्यभरातून अर्ज मागवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. या बातमीत आपण लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कोठे करायचा आणि कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पात्रतेचे निष्कर्ष काय असणार आहे, लेक लाडकी योजनेचा लाभ कोण कोण घेणार आहे. लेक लाडकी योजनेचा लाभ पिवळ्या व केशरी राशन कार्ड ज्यांच्याकडे असणार, ज्या कुटुंबाकडे पिवळ्या आणि रा पिवळ्या आणि केशरी राशन कार्ड असणार आहे त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. या कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये दिले जाणार आहे. इयत्ता पहिलीत असताना मुलगी तेव्हा सहा हजार रुपये देण्यात येणार आहे. सहावीत असताना सात हजार रुपये, अकरावीत असताना आठ हजार रुपये अनुदान दिले जाईल. आणि लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख दिल्या जाणार आहे. अशी ही एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहे. राज्यातील अंदाजे अडीच लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर लाभार्थी निवड कशी होणार आहे ते आपण जाणून घेऊया. ही योजना पिवळ्या व केशरी, ज्यांच्याकडे पिवळा आणि केशरी राशन कार्ड आहे अशा कुटुंबामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असलेल्या मुला मुलीला लागू राहील ही योजना. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता-पित्यांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. त्यानंतर दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता-पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतर एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी जर समजा एक एप्रिल दोन हजार चोवीस ते तेवीस आधी जर तुम्हाला एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलांना स्वतंत्र ही योजना लागू राहील. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील.
त्यानंतर लाभार्थ्याचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे आणि तुम्ही महाराष्ट्रातले असणे हे पण आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असावे, एक लाखापेक्षा जास्त नसावे. आता आपण जाणून घेऊया अर्ज कुठे व कसा करायचा. तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठीचा अर्ज करायचा आहे. तेथे जाऊन तुम्हाला हा अर्ज मागायचा आहे. त्यानंतर अर्जाचा नमुना आमच्या साईटमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू. खालच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल, याच फॉर्मेटमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. योजनेसाठीचा शासन निर् निर्णयात हा फॉर्मेट देण्यात आलेला आहे. एका साध्या कागदावर लिहून तुम्ही हा अर्ज करू शकता. त्यानंतर यात तुमची वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्या टप्प्यातील लाभांसाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. तारीख, ठिकाण टाकून सही करण्याची करायची आहे. त्यानंतर अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडे पोहोचवायचे आहे आणि त्यांच्याकडून एक पावती घ्यायची आहे. त्यानंतर अर्जासोबत जोडायची कागदपत्रे, तर अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडायची ते आपण जाणून घेऊया. लाभार्थ्याचा जन्माचा दाखला, म्हणजे ज्या मुलाचं तुम्ही करत आहे त्यांचा जन्माचा दाखला असणे गरजेचं आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे आणि तो पण एक लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखवायचे आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, ज्या मुलाचं तुम्ही योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे त्याचा आधार कार्ड असणे इथे गरजेचं आहे. त्यानंतर पालकाचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, त्यानंतर राशन कार्ड, पिवळे किंवा केशरी राशन कार्डची झेरॉक्स लावणे आवश्यक आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र, त्यानंतर शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला त्या फॉर्मला जोडायचे आहे. त्यानंतर अर्ज केल्यानंतर पुढे काय, अंगणवाडी सेविकेकडे योजनेचा अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे. प्रशिक्षण यंत्रणेनं दोन महिन्याच्या आत अर्जावर कार्यवाही पूर्ण करायची आहे. एकदा का लाभार्थी निश्चित झाले की शासनामार्फत लाभाची रक्कम थेट लाभार्थ्यांना बँक खात्यात जमा केली जाणार आहे.
तर ही आहे आपल्या लेक लाडकी योजनेबद्दल माहिती. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली, समजली असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा. धन्यवाद. Thank you.